नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुणेरी व्यक्तीच्या अर्थसंवाद या सत्रामध्ये. आज आपण अर्थसंवाद या सत्रामध्ये बघणार आहोत आर्थिक संस्कार असणं किंवा करणं किती गरजेचं आहे. तर आता आपण गौरव लांजेकर यांच्याशी त्याविषयी चर्चा करणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
खरं तर संस्कार हा मनुष्याच्या जीवनातला खूप महत्त्वाचा घटक आहे. तो आर्थिक असो किंवा इतर संस्कार असो. हे संस्कार पूर्वी व्हायचे. म्हणजे अगदी जर 30-40 वर्षापूर्वी बघितलं तर एखाद्या मुलीचं लग्न झालं तर तिची आई तिला सांगायची, घर सांभाळ, नाती सांभाळ आणि तुझ्या घरात जो काही पैसा अडका येईल त्यातला काही पैसा अडका हा शिलकीत ठेव. हा जो आर्थिक संस्कार आहे तो आत्ताच्या काळात थोडासा त्याचा ॲब्सेन्स दिसतोय असं आम्हाला दिसतं. या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
आर्थिक सल्लागार जेव्हा आपण होतो किंवा मी जेव्हा झालो तर या प्रवासामध्ये मला अनेक स्तरावरच्या लोकांशी संपर्क करण्याचा मला योग आला. अर्थातच वयोगट 20 ते वयोगट 70पर्यंत अगदी म्हणू शकाल तर या विविध वयोगटातील लोकांशी मला संपर्क करता आला आणि त्यांचे आज आर्थिक सल्लागार म्हणून मी कामही पाहत आहे. त्याच्यामध्ये नोकरदार वर्ग, त्याच्यानंतर व्यावसायिक वर्ग, असे दोन्ही वर्ग आपल्याकडे आज आर्थिक सल्ला घेत असतात. तर त्यांचे एक बेसिक प्रश्न असतात की बाबा की SIP का करावी. जसं मी आज म्हटलं की म्युच्युअल फंडमध्ये आपण करतो की SIP का करावी, कशासाठी करायची किंवा मला करायची, हे असे सगळे प्रश्न येतात. पण जेव्हा हे प्रश्न कधी निर्माण होत आहेत, साधारणतः आत्ता आमचा जो डेटा सांगतो की मार्केटमध्ये जे SIP चालू आहेत की जे लोक इन्व्हेस्टमेंटकडे वळत आहेत, तर हे वळणाऱ्यांचं जे वयोगट आहे ते जास्त करून जेव्हा त्याची अडचणी समोर यायला सुरू होतात तेव्हा ही खरी परिस्थिती सुरू होते आणि त्याच्याकडे खरं तर तेव्हा खूप कमी प्रमाणात पैसा शिल्लक राहिलेला असतो. ही सुरुवात खरं तर त्याच्या नोकरी लागल्या लागल्यापासून झाली पाहिजे. आता तुम्ही जे मगाशी म्हणालात की संस्कार हे त्याच्यावरती बाळ कडूसारखे झाले पाहिजे, ते आत्ता होत का नाही आहेत? कारण त्या वेगाने जग जसं वाढतंय त्या वेगाने प्रत्येक वेळेला या गोष्टी थांबल्या जातात. म्हणजे आता थांबल्या जातात म्हणजे कसं म्हणू शकतो की बाबा त्या मुलावरती संस्कार म्हणजे काय, हा अगदी साधा प्रश्न आहे. संस्कार हा म्हटलं की त्याला असं जड काहीतरी आल्यासारखं वाटतं. आज कित्येक पालकांना तुम्ही हा प्रश्न जरूर विचारा, ऑफ the record जरूर विचारा की बाबा रे तुम्ही तुमच्या मुलाची नोकरी जॉईन झाल्यावरती त्या पगाराचं तू काय करणार हा प्रश्न विचारतात का? तर माझ्यामध्ये उत्तरे नाही.
त्याला नोकरी लागल्यानंतर आम्ही तुझ्या पैशामध्ये काही ढवळाढवळ करणार नाही असं सांगतात. तू नक्की काय ते योग्य कर, वाया करू नको, सेव्हिंग कर, असे सल्ले मात्र नक्की मिळतात. पण तू नक्की तुझ्या पगाराचं काय करतोयस हा जर प्रश्न विचारला तर आत्ता उत्तर नाही आहे. तर त्याचा मी एक उत्तर देऊ इच्छितो की तुम्ही त्याला घरातली जबाबदारी दिलीत का की बाबा रे तुला आजपासून घरातला एवढा एवढा खर्च करावा लागेल. ॲटोमॅटिकली त्याच्यावरती एक जबाबदारी येते, त्याला लक्षात येतं की त्याला सांगा की जा डीमार्टमध्ये जाऊन सगळं सामान खरेदी करून ये, किराणा माल खरेदी करून ये, किंवा काही गोष्टी घरातल्या ज्या असतील त्या करून ये. तर ह्यांनी हळूहळू त्याला घरातले खर्च किती असतात याची एक जाणीव व्हायला सुरुवात होऊ शकते. अगदी छोटीशी गोष्ट असते, लाईट बिल असतं, किराणा माल असतो, सोसायटीचा मेंटेनन्स असतो, आणि कधी कधी त्याला EMI पण भरायला लावा. तुमचा EMI असेल तर तुम्ही म्हणाल की नाही माझ्याकडे पैसे आहेत, तुमचे पैसे आहेत नक्की आहे, चांगले छान आहेत, तुम्हाला त्याच्या पैशाची गरज नाही, त्याचे पैसे परत बाजूला काढून ठेवा. पण हे सगळं करत असताना त्याला सवयी लावा की बाबा रे तुला घरातल्या जबाबदारी घ्याव्या लागतील. आणि जेव्हा जर तुम्ही त्याला जबाबदारी घ्यायला भाग पाडलं तर ॲटोमॅटिकली त्या गोष्टी त्याच्या सवयीकडे वळू शकतात. ही सुरुवात आहे.
थोडक्यात तुम्हाला असं म्हणायचं आहे का की मार्केटमध्ये पैशाची काय किंमत आहे याची जाणीव त्याला द्यायला पाहिजे?
अर्थातच तुम्ही जर जाणीव दिली नाही तर त्याच्या मनामध्ये येणारे सगळे जे छंद आहेत ते जोपासायला तो सुरू करणार, जोपासायला नक्की सुरू करणार. तुम्ही आत्ता बघितलं असेल की सध्या बुलेटचं वारं भयंकर वाहत आहे, लोक इथून लडाखला जातात. म्हणजे आता हे लडाखला जाणं काही सोपं आहे का की स्वस्त आहे? लाख लाख, 2-2 लाख, 3-3 लाख रुपये मुलं फक्त एक आउटिंगसाठी घालवतात. एक 15 दिवसाच्या टूरसाठी 2-2.5 लाख रुपये तो मुलगा घालवतो. हे योग्य आहे का? खरं तर तुम्ही म्हणाल आता या वयात त्यांनी एन्जॉयमेंट नाही करायचं तर मग कधी करायचं?
बरोबर,
अर्थात आई वडील म्हणून तुम्हीच त्याला पाठीशी घालता.
बरोबर.
आता तू बाबा खर्च कर, पण खर्च करत असताना कुठेतरी बॅलन्सिंग होतंय का ह्याची जाणीव तुम्हीच त्याला करून दिली पाहिजे. तर ह्याच्यावरती एक मी छोटासा मार्ग काढलाय, बघा पटतोय का, की तुला जायचंय ना, खर्च करायचा ना, नक्की कर. किती खर्च करणार आहेस? 10,000 रुपये. तर 10,000ची म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करा. म्हणजे ॲटलिस्ट पुढच्या वेळेचा त्याचा खर्च काही 5 वर्षानंतर निघेल. म्हणजे ॲटोमॅटिकली त्याचे खर्चाचे 2 भाग होतील, जेवढा खर्च करायचा तेवढ्याची गुंतवणूक करायची. म्हणजे ॲटोमॅटिकली त्याच्यावरती एक दुसरा संस्कार होईल की बाबा तुला खर्च करायचा आहे ना, कर. मग तो लडाखच्या ऐवजी दुसरं कुठलं तरी छोटं ठिकाण निवडेल, तेही नाही होत असेल तर अजून कुठलं तरी छोटं निवडेल. डायरेक्ट जे लडाख लडाख जे चाललंय किंवा Kanyakumari long long drive long drive ह्याच्यामध्ये वाटेल तेवढा पैसा खर्च करतो. आणि एकदा का एवढ्या मोठ्या प्रवासाची किंवा एवढ्या मोठ्या खर्चाची सवय लागली की कुठलाही मुलगा बॅकफुटला येऊन सिंहगडावर जाण्याची हिंमत करत नाही, त्याला अजून त्याच्या पुढं जायचं असतं. आणि ही ॲडव्हेंचरची न संपणारी कहाणी आहे.
सो याच प्रश्नाला धरून मी तुम्हाला अजून एक विचारू शकतो की बरेचसे लोक वाढदिवसावर एवढे खर्च करतात, त्यांना काही जण गिफ्ट देतात, काही जण आर्थिक स्वरूपात पण गिफ्ट देतात.
हो,
सो आत्ता सध्या एक कल असा आहे की आलेले जे काही पैसे आहेत ते गुंतवतात. पूर्वी जर आपले आई वडील पण बघायचे तर तसंच करायचं की त्यांना जर काही कुठून तरी जास्त इन्कम आला किंवा एक्स्ट्रा पे ओव्हर टाइम हा गुंतवला जायचा आणि त्याच्यातून मुलीच्या किंवा मुलाच्या लग्नाची सोय केली जायची.
अगदी बरोबर.
म्युच्युअल फंडाच्या या माध्यमातून असं आपण काही करू शकतो का की माझ्याकडे आत्ता 20,000 रुपये आले आणि गौरवजी मला ते आत्ता गुंतवायचे, हे कशा पद्धतीने आपण करू?
हे ताबडतोब तुम्ही गुंतवू शकता. एक ठराविक कालावधी ठरवून तुम्ही याच्यामध्ये गुंतवणूक करू शकता. सगळ्यात मुख्य म्हणजे की म्युच्युअल फंडमध्ये कुठल्याही प्रकारचे बंधनं नाही की अमुक अमुक एवढी रक्कम तुम्हाला गुंतवलीच गेली पाहिजे. आज सेबीनी किंवा AMFI जे म्युच्युअल फंडचे गायडन्स देणाऱ्या संस्था ज्या आहेत त्यांनी इतकी पारदर्शक ठेवलेली आहे की सामान्यातल्या सामान्य व्यक्तीकडे केवळ 5,000 रुपये जरी असतील तरी तो लगेच गुंतवणूक करू शकतो आणि त्याच्याच फंडामध्ये ॲडिशनल 1,000 रुपयाची पण गुंतवणूक करू शकतो. म्हणजे एवढ्या छोट्या रकमांनी तुम्ही प्रत्येक वेळेला जेव्हा कधी तुमच्याकडे शिल्लक असेल त्याप्रमाणे तुम्ही गुंतवणूक नक्की करू शकता. आता त्या मुलासाठी जर बड्डे असेल, म्हणजे जनरली हा प्रश्न कधी येतो, एखाद्या लहान मुलासाठी घरात तुम्ही बड्डे पार्टी ठेवलेली आहे आणि त्या बड्डे पार्टीला त्याच्या नातेवाईकांनी किंवा त्याच्या आजूबाजूच्या लोकांनी त्याला पाकिटं दिलेली असतात, तर तुम्ही ती पाकिटं ताबडतोब इनकॅश करून त्याची बँकेमध्ये डिपॉझिट करून त्याला सवय लावा. म्हणजे एक प्रकारे त्याला बँकिंग सिस्टीम पण शिकता येईल की बाबा तुझ्यासाठी एक मायनर अकाउंट ओपन करा. म्हणजे जर तो वयोगट लहान असेल, वय वर्ष नॉर्मली लहान मुलांचे बर्थडे सेलिब्रेशन होत असतं, तर माझं पहिलं म्हणणं आहे की त्या मुलाचं एक मायनर अकाउंट ओपन करा. बँकेमध्ये जाऊन एक मायनर अकाउंट ओपन केल्याने त्या मुलाच्या नावाने म्युच्युअल फंडामध्ये गुंतवणूक केली जाते की ज्याच्यामध्ये त्याच्या नावाने चिल्ड्रन फंड्स, education साठी तुम्ही ते फंड्स घेऊ शकता. हे फंड्सचा फायदा एक होऊ शकतो. एक वेळ मी असं खात्रीशीर सांगू शकतो आत्तापर्यंतच्या अनुभवाने, आमच्याकडे जेवढ्या लोकांनी मायनर अकाउंट ओपन केले त्या लोकांनी कोविडच्या काळात अडचणी आल्या तरी त्या मायनर अकाउंटला हात नाही लावला. म्हणजे अडचणी सगळ्यांना आल्या होत्या, कारणाला आर्थिक अडचणी आल्या तर त्यांनी त्यांचे पैसे काढणं, कारण म्युच्युअल फंडामध्ये अशी सोय आहे की जर तुम्हाला पैशाची गरज असेल तर ताबडतोब पैसे मिळतील. पण मायनर अकाउंटला हात लावला नाही. त्यांनी लक्षात घेतली की हे त्या मुलाचे पैसे आहेत, त्याच्या education साठी आपण जमा केलेले आहेत. म्हणजे इनडायरेक्टली तुमचं सेव्हिंग पण झालं आणि त्या मुलाच्या education साठी फंडामध्ये तुमची गुंतवणूक पण झाली. आणि छोट्या छोट्या गुंतवणूक तुम्ही करू शकता.
हा गुंतवणुकीचा मार्ग आहे जो बरेचसे जण म्हणतात की तेवढा सुकर नसतो. बरेच जण रिटर्न सांगतात की एवढे टक्के रिटर्न मिळेल. या शाश्वतीबद्दल जी असते लोकांना दिली जाते आणि एक खोटी प्रलोभनं दाखवली जातात की तुम्ही इतके गुंतवले तर इतके होईल. हे खरंच असं होऊ शकतं का की हे का आणि हे कन्सिस्टंटली होऊ शकतं का?
आता आम्ही तसे कोकणातले, त्यामुळे आम्हाला नारळ प्रिय. तर नारळाचं एक छोटंसं झाड जर तुम्ही लावलं तर तुम्हीच मला सांगा, पहिल्या वर्षी नारळ मिळतो का हो?
नाही.
किती वर्ष वाट बघायला लागते?
साधारण 5 ते 6 वर्ष वाट बघायला.
तेवढीच वाट तुम्हाला म्युच्युअल फंडामध्ये बघणं गरजेचं आहे.
बरोबर.
तुम्हाला नारळ फळ मिळणार आणि ते आयुष्यभर फळ देत राहणार.
बरोबर.
तुम्हाला असं त्वरित ही कधीच गुंतवणूक होऊ शकत नाही. त्वरित ही फक्त प्रलोभनच असतात की ती तुमची पैशाची विल्हेवाटच लावू शकतात. त्यामुळे प्रलोभनाला न पडता म्युच्युअल फंड सांगताना सांगितलं जातं की लॉंग टर्म गुंतवणूक आहे ती एवढ्यासाठीच की त्याचा जो मधला पिरियड जो आहे तो हेलकावे खाणार, 100% खाणार. आणि मुळातच तुम्ही जेव्हा म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करत असताना रिटर्नसाठी गुंतवणूक कृपया करू नका. मुळात तुम्ही ठरवा की तुमच्या त्याच्या मागच्या गुंतवणुकीमागचं उद्दिष्ट काय आहे. जसं मी नेहमीच म्हणतो की मुलाला मार्कांचं टार्गेट तर तुम्हाला नाही का, तर ते आलं पाहिजे. टार्गेट्स ओरिएंटेड. तुम्ही जर सेल्समध्ये असाल तर तुम्हाला कंपनीतनं टार्गेट मिळतंच. समजा तुम्ही बॅक ऑफिसच्या कामामध्ये असेल तर सांगितलं जातं की आज दिवसभरात एवढं काम झालं पाहिजे. आणि जर तुम्ही IT मध्ये असाल तर तिथं तर टार्गेटशिवाय काही कोणी बोलतच नाही. पगार हा टार्गेटवरच दिला जातो. हा प्रोजेक्ट कंप्लीट नाही झाला तर गेट आउट, म्हणजे तिथेही टार्गेट आहे. तर तुमच्या वैयक्तिक जीवनात देखील आर्थिक गुंतवणूक करत असताना टार्गेट्स हे फार महत्त्वाचे असतात आणि टार्गेट हे काळाला धरून असावेत. हां, मला माझ्याकडे पैसे आहेत, माझ्याकडे ते गुंतवायचे आहेत, म्हणजे खर्च झाल्यानंतर जी गुंतवणुकीची जी प्रक्रिया असते ही सर्व सामान्य आहे, त्यात काही विशेष काही नाही. म्हणजे जनरली 100 पैकी 80 लोक खर्च झाले, सगळं संपलं, आता जरा एक 10-20 रुपये शिल्लक आहेत, मग गुंतवणूक करूया. तुम्हाला खोटं वाटेल पण हा खरा किस्सा आहे की बऱ्याचदा लोक म्हणतात की श्रीमंतीची तफावत ऐकून असतो ना, पण श्रीमंतीमध्ये कायम तफावत होत असते. एखादा गरीब गरीब होत असतो आणि श्रीमंत श्रीमंतच होत असतो. ही व्याख्या आपण कायम ऐकलेली आहे. आपण इथे असं कन्सिडर करूया की संस्कार, जसं मगाशी तुम्ही शब्द वापरलात, तर पालक म्हणून आईवडिलांनी मुलाला शिक्षण देण्याची जबाबदारी पूर्ण केली, शिक्षण देण्याची जबाबदारी पूर्ण केली, डॉक्टर बनवलं, इंजिनियर्स केलं आणि आता इंजिनियर आणि डॉक्टर झाल्यानंतर आलेल्या त्या लाख रुपयाचं करायचं काय, ह्याचं काय शिक्षण दिलं नसेल तर काय अवस्था होते हे मी पाहतोय. तुम्हाला तो किस्सा सांगू का की जे आमच्याकडे घडतात असे किस्से?
बरं.
तर विचार करा की इंजिनियर झाला आहे, डॉक्टर झाला आहे आणि सध्या डॉक्टर लोक पण जॉब्स करतात. म्हणजे आता तो काळ गेला प्रॅक्टिसचा, कारण आता मोठमोठ्या हॉस्पिटल्समध्ये त्यांना चांगल्या पगाराचे जॉब्स मिळतात. दोघांनाही 12-12 लाखाचे पॅकेज मिळाले. विचार करा की दोघांना वर महिन्याला लाख रुपये पगार. हा इंजिनियर चांगल्या कॉलेजमधनं झाल्यामुळे आईवडिलांचे कष्ट कामाला आले की त्याला चांगल्या कॉलेजमध्ये जॉब लागला. 1 लाख रुपये महिना म्हणजे वार्षिक 12 लाख रुपये त्याचं उत्पन्न सुरू झालं. टॅक्स वजावटा जाता त्याच्या हातामध्ये साधारणतः 9 लाख रुपये शिल्लक राहील. मी एक साधा ठोकताळा तुम्हाला विचारतो की जर त्या मुलाला पगार जरी वाढ नाही झाली तर पुढच्या 7 वर्षामध्ये त्यांनी किती कमवले? तर साधारणतः सगळं टॅक्स वजावट जाता काही त्याचा रेग्युलर जो काही खर्च आहे, म्हणजे ट्रॅव्हलिंग, जाण्या येण्याचा, मोबाईलचा, 1 लाख रुपये अजून पकडून चला, म्हणजे 8 लाख रुपये त्याची शिल्लक पडायला पाहिजेत खरं तर. कालपर्यंत काहीच उत्पन्न नव्हतं ना, तर 8 लाख इंटू 7 वर्ष म्हणजे एक साधारणतः पहिल्या 3 वर्ष 24 लाख आणि 7व्या वर्षी 56 लाख. म्हणजे पहिले 7 वर्षात तो सगळ्या म्हणजे स्वतःचं घर घेऊ शकेल एवढे पैसे त्याला शिल्लक राहू शकतात. पण माझ्याकडचा किंवा मार्केटमधला डेटा हा सांगतो, 90% लोकांकडे पहिल्या 3 वर्षात साधे 5 ते 7 लाख रुपये पण शिल्लक नसतात.
बरं.
हे डॉक्टर आणि इंजिनियरची उदाहरणं देते बरं का मी, कुठल्याही सामान्य व्यक्तीची उदाहरणं देत नाही, की जे प्रतिष्ठित व्यक्ती कन्सिडर केली जाते या ह्याच्यामध्ये, की डॉक्टर स्पेसिफिकली, की जो सगळ्यात हुशार असल्याशिवाय त्याला डॉक्टरची ॲडमिशन मिळत नाही डॉक्टर कॉलेजला, आणि इंजिनियर्स देखील हुशारच असतात म्हणून ते इंजिनियर्स होत असतात. म्हणजे दोघंही विद्वत्तेत एकदम कोणी, पण पैशाचं त्याला संस्कार न मिळाल्यामुळे ह्या घटना जरूर बघायला मिळतात. तुम्हाला प्रश्न पडला असेल, हा एवढा पैसा करतो तरी काय? मग असे उत्तर दिल्याप्रमाणे हीच मुलं त्या ट्रिप करण्यात पहिले असतात. ह्यांची लग्न जेव्हा ठरतात तेव्हा हनीमूनला आउट ऑफ इंडियात जाण्याचे प्लॅनिंग बनलेले असतात. म्हणजे हे पैसे कशासाठी कमवत आहेत
चैनीसाठी.
बघा, एक डॉक्टर आणि एक इंजिनियरचे ध्येय जर नसतील तर त्या पैशाचं काय करणार? मी गॅरंटी देऊ शकतो की इथे 100पैकी कमीत कमी 60 ते 70% मुलांचे हे जे काही इन्कम जे एवढं येतं आहे हे 50 लाख सोडा, पुढच्या 3 ते 4 वर्षात 5 ते 7 लाखाच्या वर असूच शकत. कारण त्याची कारणं आहेत ही सगळी की त्याच्याकडे संस्कार नाही आहेत, ते पैशाचं करायचं काय, काय केलं पाहिजे. बघायला गेलं तर त्यांनी 7 वर्ष जर गुंतवणूक केली म्युच्युअल फंडामध्ये अशी चुकून बाकून कोणी एखाद्याने, तर कदाचित त्याची कोटभर रुपये होऊ शकतात.
बरोबर.
50 लाख रुपये जर त्यांनी 7 वर्षात गुंतवले तर त्याचे कदाचित कोटभर रुपये होऊ शकतात आणि कोटभर रुपयात तो कॅशमध्ये कुठेही घर येऊ शकतो.
बरोबर.
पण हे प्रॅक्टिकली घडत नाही.
ही शोकांतिका आहे. आम्ही कितीही आरडाओरडा करून सांगितलं तरी घडत नाही. त्याच्यामागची कारणं अनेक आहेत. आम्ही त्याला म्हणणार नाही की तू हे खर्च करू नको, ते करू नको, त्याचा पैसा आहे, त्यांनी काय कुठं करायचं त्याचा प्रश्न. म्हणजे संस्कार फार महत्त्वाचे. तर यासाठी की शिक्षणाबरोबरती त्यांनी पैशाचं कसं नियोजन केलं पाहिजे हे त्याला थोडं थोडं का होईना आधीपासून मिळालं पाहिजे. आणि जरी उशीर झाला असेल तर आई वडिलांनी त्याला अंकुश ठेवला पाहिजे, कारण माणसावर अंकुश नाही ठेवला तर ते अवघडच होतं.
धन्यवाद, तुम्ही याविषयी सविस्तर चर्चा केली त्याबद्दल. अशाच प्रकारचे व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर आणणार आहोत. पण तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला या संदर्भात तुम्ही कमेंट करू शकता कमेंट बॉक्समध्ये. तसंच या व्हिडिओला लाईक करा आणि मित्रांबरोबर शेअर करा, जेणेकरून त्यांच्या पण ज्ञानात भर पडेल आणि ते पण आर्थिक स्वातंत्र्याचा उपभोग घेऊ शकतील. तेव्हा भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.